नमस्कार, मी पुण्यावरून संगीता तिवारी. सैफ अलीवर हल्ला झाला. एक सिने कलाकार आपल्या घरात होता, त्याच्या घरात घुसून त्याच्यावर अगदी पार सहा वार करण्यात आले. गृहराज्यमंत्री योगेश कदम आणि मी देवाभाऊंना विचारू इच्छिते की आज आपला महाराष्ट्र सुरक्षित आहे का? जर एवढ्या मोठ्या सेलिब्रिटी म्हणजे त्यांना स्वतःचे पोलीस असताना, बंदोबस्त असताना, तिथे तीस तीस सी सी टी व्ही असताना जर तो माणूस सेफ नाही, मग सामान्य जनतेने करायचं काय? आम जनतेने, आमच्या महिलांनी, मुलींनी करायचंय काय? गेले कित्येक दिवस पुणे महाराष्ट्रात कोयता गँग, त्याच्यानंतर आता पाहिलं तर बीडची घटना, ज्या ज्या हिशोबाने हिंसा वाढतीये, क्राईम वाढतंय, क्राईम रेट एकदम अपग्रेड गेलाय, तर योगेश कदमजी, माननीय गृहराज्यमंत्री, तुम्ही काय बोलताय? अहो, जेव्हा ताजवर हल्ला झाला होता तेव्हा आर आर आबांचं एकच वाक्य होतं, त्या वाक्यावर मीडियांनी त्यांना इतका त्रास दिला की शेवटी आर आर आबांनी राजीनामा दिला हो. आणि तुम्ही खुलेआम काही बोलताय, विरोधक आरोप करतायत, हे करतायत, ते करतायत. आरोप नाही करत, जे झालंय ते बोलतायत. हे बघा, हिंसा ही हिंसा आहे, क्राईम हा क्राईम आहे. कुणाच्याही काळामध्ये कोणत्याही वेळेस जो क्राईम झाला तो गुन्हा गुन्हाच आहे ना. त्याला कोणत्याही धर्माचा रंग येत नाही, त्याला दुसरा कोणताही अँगल तुम्ही देऊच शकत नाही. मग अशा वेळेस तुम्ही कबूल करा ना की तुम्ही कमी पडताय, तुम्ही सुरक्षा द्यायला कमी पडतायत. पोलिसांवर खापर फोडायची गरज नाही. आज पोलीस यंत्रणा आपलं काम करताय पण दबावाखाली काम करताय, मीडिया काम करताय पण दबावाखाली काम करताय. का नाही मीडिया विचारत आहे देवाभाऊंना आणि योगेश कदमांना की हे चाललंय काय आपल्या महाराष्ट्रामध्ये? महाराष्ट्राचा युपी बिहार कोण करते हा विचारा ना प्रश्न. मला माझ्या मते आता थोड्या दिवसांनी आपण युपी आणि बिहारलाही मागे सोडून टाकू बर का. योगेश कदमजी, ज्या हिशोबाने तुम्ही अगदी निर्लज्जपणे इंटरव्ह्यू देताय, अहो त्या खोलीमध्ये त्याचा छोटा मुलगा होता, याला धर्माचा रंग अजिबात देऊ नका. कारण का पहिला जो हे झालाय तो सलमान खानवर हल्ला झाला, दुसरा बाबा सिद्दीकींना मारण्यात आलं, तिसरा झाला तो यांच्यावर झाला, सैफ अलीवर झाला. म्हणजे सैफ अली सेफ नाही, सैफ अली सेफ नाही, एक मोठा ॲक्टर, मोठा हिरो सेफ नाही आहे, तर आमच्यासारखी झिरो लोक कशी सेफ असतील? आमच्यासाठी सुरक्षा कोण देईल? कारण का आम्ही तर आम जनता आहे हो. आमच्या मुली बाळी रस्त्यावर जातात, कामावर जातात, कामावर न येतात. परवाच आय टीमधल्या एका मुलीला एका मुलाने मारून टाकलं, वार केले, काहीही नाही, कुठेही दहशत नाही, कुठेही कायदा सुव्यवस्थेची काहीच भीती नाही राहिली आहे गुन्हेगारांना. याचं कारण तुम्ही आश्रय देताय का गुन्हेगारांना? कशी ही हिंमत वाढतीये? कुठनं हे बळ आणि ताकद येतंय?
अहो, आमच्यासाठी काहीतरी, आमच्या सुरक्षेसाठी काहीतरी करा. उगाच विरोधकांवर भाष्य करू नका. सुरक्षेसाठी काय करताय ते बोला. कारण का आज तुम्ही पोलिसांना, मीडियाला दाबून ठेवलेलं आहे. नाहीतर आज मीडियाने तुम्हाला हा प्रश्न विचारला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये आम जनता, आम नागरिक का सुरक्षित नाहीये? जय हिंद, जय महाराष्ट्र.